रायगड जिल्ह्यातील महाड व पोलादपूर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. आज सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास वरंध, बिरवाडी, वाळण या विभागामध्ये चक्रीवादळासह मुसळधार पाऊस पडला आहे. 4-5 दिवस तापमानवाढीमुळे उन्हाचा मोठा फटका सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागला आहे. ऐन एप्रिल महिन्याच्या उन्हाळ्यात धुळीचे साम्राज्य तर आता पावसामध्ये चिखलाचे साम्राज्य पाहायला मिळणार आहे. एकीकडे शेतकरी हवालदिल झाला असून दुसरीकडे मात्र अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच चक्रीवादळामुळे काही घरांचे देखील नुकसान झाले आहे. घरांचे व बागायतदारांचे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी वर्ग नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत राहणार यात काही शंका नाही. JAGRUT Maharashtra, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.